बात करेगा वही देश में राज करेगा. अरे जो ओबीसी हित की बात करेगा वही देश में राज करेगा.
मराठ्यांना दिलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी कवाना इथं आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून रास्ता रोको. सकल ओबीसी समाज बांधवांनी नांदेड नागपूर राष्ट्रीय महामार्ग एक तास रोखून धरला. मागील सहा दिवसापासून मराठा समाजाला सरकारनं दिलेले कुणबी प्रमाणपत्र तात्काळ रद्द करा या मागणीसाठी कवाना येथील सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय अनंतवार हे उपोषण करत आहेत. सरकार त्यांच्या उपोषणाची दखल घेत नसल्यामुळे आज सकल ओबीसी समाजाच्या वतीनं नांदेड नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने ओबीसी समाज रस्त्यावर उतरला होता. शासनाने लवकरात लवकर या आंदोलनाची दखल घ्यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. Tej Marathi news साठी गजानन जिदेवार, नांदेड.
त्यांच्याकडे शिल्लक असले तर देऊ जा, पण कोण्याही आरक्षणाला ढका न लागता त्याचं आरक्षण जावं आमची काही नाही. आणि आमच्या ताटावरलं ओबीसीचा यशीचा कोणाचाही बी हिसकाटून घेऊन दुसऱ्याला वाढणं हे महापाप आहे. त्यांच्याकडे असलं सरकार तर शिल्लक तर त्यांना देऊन टाका, पण नसताना लोकांचं घेऊन देणं हे पाप आहे. लोकांच्या हिसकारीवरलं अन्न बनवून देऊ न देऊ न सरकारनं, या सरकारला माझी कळकळीची विनंती.
आपल्या ओबीसी आरक्षणामधून मराठा आरक्षणांना जे प्रमाणपत्र दिलेले आहेत, सामाजिक आणि शैक्षणिक मागास नसताना सुद्धा त्यांना जे आरक्षण दिले गेले, आज त्यांची एक व्हॅलिडिटी बघितली मी मानेंची, तर त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की ते शैक्षणिक मागास आहे. शैक्षणिक मागास नसताना सुद्धा त्यांना शैक्षणिक मागास शैक्षणिक मागास नसताना सुद्धा त्यांना शैक्षणिक मागास आहेत म्हणून त्यांनी जे प्रमाणपत्र वाटप करत आहेत आणि समाजा समाजामध्ये शासन जे भांडण लावत आहे त्या भांडणाचं भांडण असं होऊ नये कोणाचं कोणा.
त्यासाठी आपण आज काल ठरलं होतं, फुलारे साहेब, कैलासराव, सर्वजण आम्ही एका जागी बसलो होतो आणि ठरवलं की आपल्याला कुठेतरी एक रस्ता रोको करावा लागणार आहे. त्यासाठी आपण आज इथं रस्ता रोको केला. मित्रो, रस्ता रोको करूनच चालणार नाही आणि जे ओबीसी म्हणूनच चालणार नाही. आपण प्रत्येक गावामध्ये ओबीसी संघटना, एस सी असेल, एस टी असेल, सर्व मिळून आपण प्रत्येक गावामध्ये आपल्या ओबीसीचं एक बॅनर लागलं पाहिजे. त्या गावामध्ये मध्ये जाऊन आपण ओबीसी काहीतरी जागृत केला पाहिजे. आज थोडंसं कुठेतरी ओबीसी काहीतरी कार्यकर्त्यामुळे आपलं जागृत झाला. आज आपल्या हिमायतनगर हदगाव तालुक्याचं भविष्य की आपण या जागेवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये या हवेवर जमलो आणि सर्वजण पाठिंबा दिलं. आणि मी मुख्यमंत्र्याला असेल, माजी उपमुख्यमंत्र्याला असेल, मंत्र्याला असेल, प्रत्येकाला माझी विनंती आहे की एक वेळेस तरी कवायला येऊन यांना भेट द्यावी. कारण ओबीसी समाज एकदा पेटल्यावर विझणारा नाही. त्यासाठी मी सर्व ओबीसी बांधवांना विनंती करतो की आपण शांततेनं हे उपोषण आणि हे आजचं जे हवेवर आपण रस्ता रोको केला ते सर्व आपण शांततेनं पार पाडावं अशी मी विनंती करतो. माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज एकवीस तारखेपासून आमरण उपोषणाला अनंतवार बसलेले आहेत. सरकारनं कुठेही आणखी दखल घेतली नाही. जर सरकार आमची ओबीसी समाजाची दखल घेत नसेल तर ह्या तर रास्ता रोको केला, याच्यानंतर असं भव्य आणि दिव्य करू. सरकारला आम्ही इथं आणण्याचा प्रयत्न करू. चाहे मुख्यमंत्री राव, उपमुख्यमंत्री राव, आमच्या या उपोषणाला भेट द्यायला तयार नाहीत. आमच्या गरीब समाजाची हे काही काळजी करायला तयार नाहीत. आज सात दिवसापासून अन्ना पाण्या वाचून आमचा अनंतवार तिथं बसलेला आहे. हे राग आम्हाला अति येत आहे. या सरकारनं जास्तीत जास्त जर लवकर नाही निर्णय घेतला तर आम्ही याच्या पुढे जेल भरो आंदोलन करून गावागावामध्ये जाऊन सर्वांना सूचना देऊन सर्व पब्लिकला आम्ही मैदानात आणून या शासनानं याची ताबडतोब हे घेतली दखल घेतलीच पाहिजे.
हिमायतनगर तालुका अध्यक्ष आज आमचे उपोषणकर्ते अनवर साहेब सात ते आठ दिवसापासून उपाशी पोटी बसलेले आहेत, तरी शासन याची कुठली खबरदारी घेत नाही. त्यांच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर त्याला पूर्ण जबाबदारी शासनाची असेल. आणि मी आमच्या मार्फत शासनाला असं सांगू इच्छितो की जर जे ओबीसी प्रमाणपत्र ते खाडाखोड करून वाटले जात आहे ते तात्काळ रद्द करण्यात यावे आणि आमच्या ओबीसीचं आरक्षण सुरक्षित ठेवण्यात यावे, यासाठी आम्ही आज रास्ता रोको केला आहे. जर आमच्या निर्णयाचं त्यांनी जर काही म्हणजे दखल नाही घेतली तर आम्ही पूर्णपणे महाराष्ट्र पेटून देण्याचा प्रयत्न करू.
एकच पर्व
जय ओबीसी.
हा ताई, आज रास्ता रोको करण्यात
दत्तात्रय अनंतवार काका येथील कवाने येथे उपोषणाला बसलेले आहेत. आमचं एकच म्हणणं आहे की आमच्या ओबीसीतून आरक्षण मराठा समाजाला देऊ नये आणि जे कुणबी मराठा नेत्यांनी ते जे खोटं काही नकल चालू आहे तर ते थांबलं पाहिजे, तात्काळ थांबलं पाहिजे. सात दिवस झाले त्यांच्या अन्नाचा पण सुद्धा त्याच्या पोटामध्ये नाही. आमचा संयम तोडण्याचा विचार करू नये. आम्ही ओबीसी बांधव एवढे संयमी आहोत, आम्हाला रस्त्यावर उतरायची त्यांना आज आम्हाला इथं येण्याची गरज आली. आम्हाला कुठल्याही त्यांना आरक्षण भेटावा नाही भेटावा, आम्हाला कुठली काही आणि आमची काय अपेक्षा नाही, त्यांना भेटावं, आता आमच्याकडून देऊ नये. आणि आमच्या प्रत्येक बांधवाला जर आमच्या केसाला धक्का लागला तर आम्ही आमच्या महिला कमजोर नाही समजू नये आम्हाला. आम्ही आज फक्त इथं आम्ही दोघी तिघी जणी आलेले आहोत. सगळा मरा आमचा ओबीसी समाज रस्त्यावर उतरून काय करणार नाही आणि काय करेल हे तुम्ही समजून घ्या. कारण आम्ही आमचा संयम तुटला तर आम्ही काही करेल याचं काही सांगू शकत नाही. आणि आमच्या ओबीसी समाजाला कुठलाही धक्का नाही लागला पाहिजे, आमच्या ओबीसी आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे. आणि तात्काळ शासनाने नोंद घेऊन तात्काळ शासनाने नोंद घेऊन आमच्या अनंतवार काकाची इथे येऊन आमच्या काय समस्या आहेत, आमची एवढ्या मागणी समजून घ्यावी एवढी आम्ही विनंती करतो.
आमचे ओबीसी बांधव दत्तात्रय पांडुरंग अनंतवार सात दिवसापासून आज उपोषणाला बसलेले आहेत आणि यांचं उपोषण हे मराठा समाजाची ओबीसीमध्ये जी घुसखोरी आहे ती घुसखोरी त्वरित थांबवावी यासाठी आहे. आजपर्यंत सात दिवसापासून शासनाने कुठे दखल घेतली नाही किंवा कुठला मोठा अधिकारी इथे भेटीसाठी आला नाही. इथे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांनी लवकर येऊन हा मुद्दा त्वरित निकाली काढायला पाहिजे, नाहीतर या परिसरातील संबंध ओबीसी बांधव आक्रमक होतील आणि राज्यभर याचे पडसाद फार वाईट उमटतील. यासाठी सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील असा एक आक्रमक इशारा आम्ही सरकारला देऊ इच्छितो. जय ओबीसी.
आज तमाम हदगाव तालुक्याच्या वतीनं ओबीसी समाज एकवटला आहे. त्याचं कारण की आज सातवा दिवस आहे. दत्तात्रय अनंतवार हे कवाना या ठिकाणी अमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. तर सात दिवस झाले की कुठलीही त्यांच्या अमरण उपोषणाची शासनाने दखल घेतली नाही आणि त्यांच्या जे मागण्या आहेत ते रास्त आहेत. ते मागण्या शासनाने ताबडतोब ते त्यांना लेखी आश्वासन देऊन त्यांचा उपोषण उठवावं, अन्यथा आज हा ही जे आम्ही रस्ता रोको महामार्गावर केला आहे ती सुरुवात आहे. इथून जर शासनाने दखल नाही घेतली तर आम्ही गावबंदी आणि पूर्ण तालुका चक्काजाम करू असे मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सरकारला चेतावणी देतो.
आनंदराव जे
दत्तात्रय अनंतवार हे कवाना या ठिकाणी संत नंदी महाराज यांच्या मंदिरामध्ये उपोषणाला अमर उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचा हा सातवा दिवस आहे.
शासनाने आता
कुठलाही लोकप्रतिनिधी असो की शासनाचा कुठलाही प्रतिनिधी त्या ठिकाणी येऊन सहा साधी भेटसुद्धा दिलेली नाही. फक्त तहसीलदार येऊन गेले आहेत. तहसीलदार साहेबांच्या हातात काही नाही. शासनाचा जो मंत्री आणि कोणी संबंधित विभागाचा कोणी अधिकारी असेल तर त्यांनी येऊन या ठिकाणी उपोषणाला भेट देऊन त्यांच्या काय मागण्या आहेत ते मागण्या ऐकून घ्याव्या आणि लेखी आश्वासन द्यावं असं आमचं सर्वांचं म्हणणं आहे.
आपल्या परळ शहर येथे रस्ता रोकोचे आयोजन केलं आहे. जे दत्ता अनंतवार आज सात दिवसापासून अमर उपोषणाला बसले आहेत. शासनानं कुठल्याच प्रकारची दखल घेतली नाही म्हणून हजारो कार्यकर्ते आज या रस्त्यावर उतरलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये अजून आम्ही तीव्र करू. आता शासनानं आमची दखल घ्यायला पाहिजे. येणारे ओबीसीमध्ये जे सर्टिफिकेट दिले ते रद्द करायला पाहिजे असं माझ्याकडून विनंती करतो आणि सर्व ओबीसी बांधवांना विनंती करतो, आपण शांततेनं आपल्या गावी जावं अशी विनंती.
पुढील भूमिका काय असणार आता?
येणाऱ्या काळामध्ये जर आमची दखल घेतला तर प्रत्येक गावगावमध्ये आम्ही उपोषणाला बसणार.